तुमचं
अ, विठ्ठल दाबडे मांडवे
गाव अं, तुम्हाला काय वाटतं वर्षी जुन्नर विधानसभेचं आमदाराचं काय हवा कोणाची
अ, जुन्नर विधानसभेसाठी यावेळेस आहे ना निश्चितपणाने आपल्या आदिवासी समाजाने आज निश्चित केलं आहे की यावेळेस देवराम शेठ लांडे साहेब यांनाच अ, या यावेळेस अ, आमदार करायची अशी भूमिका आदिवासी समाजाने घेतली आहे आणि यावेळेस शंभर टक्के देवराम शेठ लांडे साहेब आमदार होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे वेळेस मदतीसाठी धावून येणारे देवराम शेठ लांडे आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू पण त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेऊ.
सिंगाडे बाबा कोल्हेवाडी कोल्हेवाडी
गाव मांडवे कोल्हेवाडी काय बाबा कसे आहे जुन्नर तालुक्यात कोणाची हवा यावर्षी
अहो जुन्नर तालुक्यात शेवटी आपला आदिवासीचाच पाहिजे आता त्या आळंदीच्या टायमालाच त्यांना मी हे केलं होता काय म्हणलं असं आता संधी आली काय एवढी तुम्ही आता हे करा
हम्म, हम्म, हम्म. लांडे साहेबांना मदत होणार शंभर टक्के फुल
शंभर टक्के मग त्यांना तेव्हाच आव्हान आळंदीच यात्रेमध्येच त्याला त्यांना मी आव्हान दिलंय
अं, मित्र आता विधानसभेची निवडणूक आली तर अं, इकडे कोणाची हवा आहे अं, देवराम शेठ लांडेंना मतदान कसं
देवराम शेटची
म्हणजे त्यांनी
शंभर टक्के होणार मतदान.
शंभर टक्के होणार तुमची
मोठ्याचं ऑपरेशन
हो शंभर टक्के राहणार.
मदत शंभर टक्के राहणार जसे भागामध्ये इकडे
त्यांनी.
आमच्याकडे देवराम लांडे आदिवासी आमदार.
देवराम लांडेच नाव काय तुमचं गाव आणि इकडे विधानसभेमध्ये आता आमदाराची निवडणूक आहे तर इकडे कोणाची हवा आहे
लक्ष्मण ठोंबरे मोठा आहेत ना लांडे साहेब आपला माणूस आहे.
काय लांडे साहेबांनी कामं केले तिकडे
हं. केलेत ना.
केलेत ना
विठ्ठल बानकोळे मांडवे गुडगेवाडी गुडगेवाडी
गाव या या वर्षी विधानसभा आमदार केला हवा कोणाची
हवा आता सध्या डिक्लेअर नाही पण मग जे आ- हवा असेल त्यांच्या बाजूने आम्ही.
नाही पण कोण तुमच्या भागामध्ये काम वगैरे करत कोणतरी करतच असेल ना
आमचे भावना देवराम लांडे पहिल्यापासूनच.
तुमचं गाव यावर्षी विधानसभेला हवा कोणाची भागात तुमच्या
पांडुरंग बुधा जोशी पुताचीवाडी आमचा माणूस आहे आमच्या हक्काचा देवराम लांडे आमच्या आदिवासींसाठी तोच काम करू शकतात ना चांगले आहेत ते कामं जांभूळशीला इथून पाठीमागे रस्ता नव्हता लांडे साहेब ज्या वेळेला अध्यक्ष झाले त्यावेळेला पायी पायी गेले पहिल्यांदा या पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष होणारा पहिला माणूस पायी पायी गेलाय जांभूळशी गावाला आतापर्यंत रस्ता नव्हता त्यांच्या काळातच रस्ता झाला आणि- आणि आमच्या आदिवाशांवरती जर अन्याय झाला कुठली वेळ आली तर आमचा पहिला माणूस तोच धावून येतो सकाळी सकाळी निम्या रात्रीला झोपत फोन करा देवराम लांडे हा आदिवासींच्या पाठीमागे असतो आणि आम्ही आदिवासी सर्वजण आधी देवराम लांडेच्याच पाठीमागे उभं राहणार आणि आमचाच आमदार करणार.
कोण त्यांची कामं कशी तिकडे ताई नमस्कार नाव काय तुमचं तर अं, आता ताई आ- आमदारकीची निवडणूक येते तुमच्या गावामध्ये हवा कोणाची अं, देवराम लांडेंनी कामं केली तिकडे अं, कोणतं गाव आहे तुमचे
नमस्कार शैला डवळा दाभाडे देवराव लांडे केले.
कोपऱ्या मांडवे
तर आता विधानसभेची निवडणूक येते इकडे हवा कोणाची
देवराम शेठ लांडे
कामं कसे आहेत त्यांची जरा थोडं सांगा
काम चांगली
म्हणजे ते गोरगरिबासाठी ना म्हणजे त्यांनी लोक खूप म्हणजे खूप म्हणजे सहकार्य सहकार्य केले.
आणि आमचं आधार कार्ड आहे ते.
तर एक फोन केला ना तर कुठं पण येणार आहे म्हणजे आमच्या आदिवासीसाठी
हे आमच्या कुटुंबाचा आदर्श स्तंभ आहे.
आमच्या कुठं पैसे अटकले काय गोष्टी झाल्या तर आम्ही त्यांना म्हणजे फोन करणार डायरेक्ट म्हणजे तेवढं आमचं आधार कार्ड आहे ना म्हणजे जेणेकरून काय म्हणतात ते आमचे मायबापच म्हणजे पूर्ण म्हणजे आमचे ते मोठे वरिष्ठ काय म्हणतात असं पोलीस पण येऊ शकत नाही तिथं. म्हणजे ते आमच्यासाठी जाऊन आदिवासीसाठी ते येतात म्हणजे त्यांना आम्ही सकाळी एवढं करणार ना जर उभं राहील ना फिक्स आम्ही म्हणून त्यांना वोट त्यांना देणार आहे फिक्स
ओनली देवराम शेठ लांडे आमचे मी जुन्नरला असतो पारुंडला राहतो पण देवराम शेठ लांडे यांचं काम चांगलं आहे आणि ओतूरला जी घटना झाली त्यावेळेस लांडे साहेबांनी एक फोन केला तरी लांडे साहेब तिथं होते. लांडे साहेबांनी लगेच ती केस हे के- हे- ते निल- निलंबित केलं त्या डॉक्टरला लगेच लांडे साहेबांनी. त्याच्यामुळे आम्हाला देवराम शेठ लांडेच पाहिजे आमदार बस.
नाही म्हणजे
बाकी आदिवासी वादळ.
आदिवासी मध्ये ना म्हणजे पट्ट्यामध्ये ना ते त्यांचं फिक्स मध्ये तिकीट आहे आमचं आले आम्ही कोणाला म्हणलो
आणि आम्हाला जरी तिकीट नाही दिलं शरद शेठ पवारनी तरी आम्ही अपक्ष लढणार आणि आम्ही त्यांना आमदार करणार आपला आदिवासीसाठी फक्त देवराम शेठ लांडे आपल्या समाजामध्ये आहे तेच करू शकतात आपल्याकडे नाही तर कोणी करीत नाही.
आमदार करणार आहे. आमच्या गरीब
आले का मतदान मागायला तर नुसते काही करत नाही इकडे काम.
नाही, म्हणजे साहेबांचं म्हणणं एक एवढंच आहे व जे गोरीब गरिबासाठी करतात ना ते ते जाणीव आमच्या आदिवासी लोकांना आहे एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण ते आमच्या आदिवासी एक माणूस आहे म्हणून त्यांना जाण आहे त्या गोष्टी म्हणून ते करतात. म्हणून आम्ही त्यांना काय म्हणलं तुम्ही उभे राहा साहेब आमचं फिक्स तुम्हाला तिकीट असणार
पाठिंबा आहे.
तर पूर्ण पाठिंबा आहे शेटने आमच्यासाठी भरपूर कामं केले आहेत.
विधानसभेचं हम्म.
नीचे पाठीमागे केले तर अजूनही ते पुढे करत राहतील. एवढंच आमच्या शुभेच्छा.
नाही नाही त्यांना आमचा फिक्स आमदार ते आहे.
आणि आता इथं आपली विधानसभेची निवडणूक आहे आमदारकीची तर इकडे हवा कोणाची?
देवराम लांडेची.
तुम्हाला वाटतंय देवराम लांडे निवडून येतील?
येणार हा.
येणार. तुमच्या भागातून कसं त्यांचं मतदान कसं करणार तुम्ही काय?
अहो कोणत्याही सहकार्य असतंय आमच्या इकडं आदिवासी आदिवासी वादळ आहे तो ते येणार मतदान आदिवासी आम्ही त्यालाच करणार.
आमदारकीची हवा कोणाची साहेब?
आमदारकीची हवा लांडे साहेबांची लांडे साहेबांना पैसा नाही पण आम्ही हिरडे बिरडे विकून देऊ ना त्यांनी पैसे थोडेफार
हो का?
लांडे साहेब असे आहेत म्हणजे लांडे साहेब असे व्यक्ती की आमच्यासारखे दहा आदिवासी मेले तरी चालतील पण लांडे साहेब हा गरिबांचा पोशिंद आहे हा जगला पाहिजे त्यासाठी आम्ही काही करू शकतो.